खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
संजय गांधी योजनेच्या दोन हजार एकशे अडतीस मंजुरी पत्राचे शनिवारी होणार वाटप, ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी दिली माहिती. संजय गांधी निराधार योजनेचे दोन हजार एकशे अडतीस प्रकरणे मंजूर आहेत. त्या मंजुरी पत्राचे वाटप सतरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात करण्यात येणार आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाश आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा होणार आहे, अशी माहिती ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी दिली आहे. पाहूया काय म्हणतात ते.
संजय गांधी निराधार योजनेच्या मंजुरीपत्राचे वाटप उद्या शनिवार दिनांक सतरा रोजी घोरपडे नाट्यगृह येथे सकाळी बरोबर दहा वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री व सामाजिक न्यायमंत्री माननीय श्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या शुभ हस्ते, तसेच हातकणंगलेचे खासदार धैर्यशील दादा माने साहेब व खासदार मुन्ना महाडिक साहेब, तसेच या नगरीचे आमदार प्रकाशरावजी आवाडे साहेब व भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष व माजी आमदार सुरेशरावजी हाळवणकर साहेब या सर्वांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम नाट्यगृहामध्ये होणार आहे. माझी तमाम इचलकरंजीच्या संजय गांधीच्या लाभार्थ्यांना विनंती आहे की या कार्यक्रमासाठी तुम्ही इथं उपस्थित राहा उपस्थित राहावं आणि हा मंजुरीपत्र सोहळा हा कार्यक्रमास तुम्ही उपस्थित राहून हे हा हे पत्र घेऊन लवकरात लवकर खात खात्या खाते चा चालू करून लोकांना पंधराशे रुपये पर महिना ज्या दिवशीपासून मंजुरीपत्र मीटिंग झाली त्या दिवशीपासून सर्वांना मिळणार आहे. तेव्हा सर्वांनी न चुकता या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. ही.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.